नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शंकू किंवा आपण चण्याची पुडी कशी करतो त्याप्रमाणे आकारातलं तुम्हाला मी दाखवलेलं आहे. मोत्याचं करून ते पाच करायचे आहेत, ते तुम्ही करून घ्या. आणि या शोपीससाठी लागणारं अजून एक साहित्य म्हणजे हे फूल आहे. हे फूल कसे करायचे हे आपण पाहूया. यासाठी काही वेगळं साहित्य नाही लागणार आहे. ऑफ व्हाईट व्हाईट मोती लागणार आहेत पाच नंबरचे आणि राणी कलरचे पाच नंबरचे मोती लागणार. चला तर मग आपण पाहूयात ते कसे करायचे ते. असे आपल्याला पाकळी तयार करायचे आहेत, तीन पाकळ्या तयार करायच्या आहेत. सुईवरती प्रथम सहा पांढरे मोती घेतलेले आहेत. शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सर्व मोत्यांमधनं फिरवून घ्यायचे आणि सहाचा एक राऊंड तयार करायचा आहे. शेवटच्या मोत्यातनं पण सुई बाहेर काढून घ्यायचे म्हणजे तो राऊंड घट्ट बसतो. सुईवरती पाच पांढरे मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई घालायची आहे. आपण षटकोन शिकलेलो आहे, एक छोटासा षटकोन करून घ्यायचा आहे, तरी मी दाखवते तुम्हाला. सुईवर चार पांढरे मोती घेतलेले आहेत. या एका मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. सुईवर चार पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. परत आपण पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवर चार पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. परत आपण या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर चार पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आपल्याकडे आता ऑलरेडी तीन मोती आहेत, एक, दोन आणि तीन. सुईवर आपण तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर आपण एक पांढरा, दोन राणी कलर आणि एक पांढरा असे चार मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय तिथून सुई आपण बाहेर काढून घ्यायची आणि या पुढच्या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. सुईवरती एक पांढरा आणि दोन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायचे, या मोत्यातनं सुई घालायचे आणि या दोन पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायचे. सुईवर परत एक पांढरा आणि दोन राणी कलरचे मोती घ्यायचे. या मोत्यातनं सुई घालायचे. आता आपल्याला तीन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि या टोकाच्या मोत्यातनं सुई घालून आपण बाहेर काढून घ्यायचे. प्रत्येक ठिकाणी तीन तीनच मोती घालायचे. एकदा आपला सहाचा गोल तयार होईल, एकदा आपला पाचचा गोल तयार होईल. आता इथे सहाचा गोल तयार झाला, इथे आपला पाचचा गोल तयार होईल. सुईवर एक पांढरा आणि दोन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या पुढच्या दोन मोत्यातनं सुई घालून बाहेर काढून घ्यायचे. सुईवर एक पांढरा आणि दोन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. एक, दोन, तीन, चार मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, आपला हा असा राऊंड तयार झाला. आता आपल्याला इथे एक राऊंड तयार करायचा. तर आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं जायचं आहे, या मोत्यातनं जायचं आहे, या मोत्यातनं जायचं आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आपली या मोत्यातनं सुई बाहेर आलेली, आपण काय केलं, या मोत्यातनं सुई घातली, या मोत्यातनं सुई घातली, या मोत्यातनं सुई घातली, यातनं घातली आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता आपण सुईवरती चार पांढरे मोती घ्यायचे आहेत. सुईवर चार पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, असा पाकळीचा आकार येईल. हे पहा, आपल्याला अशा तीन पाकळ्या लागणार आहेत. माझ्या तीन पाकळ्या करून झाले. आता मी त्या जोडायच्या कशा दाखवते. आपण या मोत्यातनं सुई काढलेली आहे, या खालच्या मोत्यामध्ये यायचं आहे.
एक राणी कलरचा मोती घ्यायचा आहे सुईवरती. सुईवर एक राणी कलरचा मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता परत एक सुईवरती राणी कलरचा मोती घ्यायचा आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या पुढच्या मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची आहे, यातनं घालायची आहे, ह्याच्यातनं घालायची आहे. या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालून आपण या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायचे. म्हणजे थोडक्यात म्हणजे पूर्ण फिरवून घ्यायचा आहे दोरा. हे पहा, मी या सर्व मोत्यातनं फिरवून घेऊन या मोत्यातनं दोरा बाहेर काढलेला आहे. सुईवरती एक राणी कलरचा मोती घ्यायचा आहे. सुईवर एक राणी कलरचा मोती घेतला आहे. आता मी तुम्हाला कसे फिरवायचं ते दाखवते, कुठल्या मोत्यातनं जायचं ते सांगत नाही, फक्त कृती करून दाखवते. या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवर एक राणी कलरचा मोती घेतलाय. या मोत्यातनं सुई घालायची, मोत्यातनं फिरवून घ्यायचं आहे पूर्ण. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि एक दोन मोत्यातनं जाऊन दोरा कट करून घ्यायचा आहे. एक दोन मोत्यातनं जाऊन गाठ मारून दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, एक दोन मोत्यातनं जाऊन दो गाठ मारून दोरा कट करून घेतला आहे. आता आपण तिसरी पाकळी कशी जोडायची हे पाहूयात. हे पहा, आता हा तिसरा आपल्याला पाकळी जोडायची आहे. या लाल मोत्यातनं सुई घातलेली आहे राणी कलरच्या, या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे दोन्ही.
आणि आता सुईवरती एक राणी कलरचा मोती घ्यायचा आहे. एक राणी कलरचा मोती सुईवर घेतलेला आहे. आणि आता ही तिसरी पाकळी घ्यायची आहे. या तिसऱ्या पाकळीच्या या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, हे असं झालेलं आहे. आता परत एक राणी कलरचा मोती घ्यायचा आहे सुईवरती आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे पांढऱ्या मोत्यातनं. आणि परत मगाशी सांगितल्याप्रमाणे या मोत्यातनं, या मोत्यातनं, या मोत्यातनं, या मोत्यातनं सुई घालून राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालून घ्यायची आहे. हे पहा, अशी या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालून या इथून सुई बाहेर काढायची आपल्याला या दोन मोत्याच्या इकडनं. ते सगळे जर दाखवत बसले तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मी दाखवत नाही आहे. या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे. या सगळ्या मोत्यातनं फिरून येईन, इथून आपण सुई बाहेर काढलेली आहे. आता सुईवरती एक राणी कलरचा मोती घ्यायचा आहे. परत सेम प्रोसिजर करायची आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे, म्हणजे हा मोती इथे घट्ट बसेल. तर परत या मोत्यातनं सुई घालून घ्यायची आहे, या मोत्यातनं सुई घालून घ्यायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातून सुई घालायची आहे, या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. मग परत या मोत्यातनं घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. तुम्ही पण पूर्ण असं फिरवून घ्या, मीही करून घेते. हे पहा, या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे आपण. आता एक राणी कलरचा मोती घ्यायचा आहे सुईवरती. सुईवर राणी कलरचा मोती घेतलाय. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे. आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालून आपण इथे खाली यायचं आहे. आपल्याला तिन्ही पाकळ्या एकत्र जोडायच्या आहेत. आता दोरा कट करू नका. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची.
हे पहा, आपल्या इथनं मोती या मोत्यातनं सुई बाहेर आलेली आहे. आता आपल्याला या तिन्ही पाकळ्या एकत्र जोडायच्या आहेत. आता आपण काय करू, एक लाल राणी कलरचा मोती घेऊ सुईवरती. सुईवर एक राणी कलरचा मोती घेतलेला आहे. या मोत्याच्या या पाकळीच्या या दुसऱ्या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि दोरा ओढून घ्या, म्हणजे ही पाकळी जोडली जाईल. हे पहा, सुईवर एक राणी कलरचा मोती घेतलाय. या मोत्यातनं सुई घालायची आहे. या मोत्यातनं दोरा ओढून घ्यायचा आहे आणि परत आपण नेहमीप्रमाणेच फिरवून घ्यायची आहे सुई. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आता आपण इथून फिरवून येणार नाही आहे, आपण आता इथे या मोत्यावर येणार आहे. सुईवर एक पांढरा, एक राणी कलर आणि एक पांढरा मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवर एक राणी कलर आणि एक पांढरा मोती घेतलेला आहे. या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे राणी कलरच्या आणि फिरवून आपण या मोत्यावर यायचं आहे. पूर्ण फिरवून घ्यायची आहे सुई. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आपल्याला या पांढऱ्या मोत्यावरती यायचं आहे. पूर्ण फिरवून घ्यायची आहे सुई. आपल्याला इथे एक राणी कलरचा मोती बसवायचा आहे, म्हणून हे आपलं खटाटोप आहे फिरवून घ्यायला लागणार आहे.
हे पहा, आता आपण एक राणी कलरचा मोती घेणार आहे. सुईवर एक राणी कलरचा मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आपल्याला आता इथे कंटिन्यू करण्यासाठी आपल्याला यायचं आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालून या दोन मोत्यातनं सुई घालायची आहे पांढऱ्या. आपल्याला इथून पुढे कंटिन्यू करायचं आहे. या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तर सुईवर एक लाल मो राणी कलरचा मोती घ्यायचा आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे. गाठ मारलेली असेल तिकडे, त्यामुळे पटकन सुई जात नाही. या मोत्यातनं सुई घालायची आहे. फिरवून घेण्यामागचा उद्देश हाच आहे की मोती घट्ट बसतात, नाहीतर मोती खूप लूज पडतात. थोडा वेळ जातो दोरा फिरवून घ्यायला. या मोत्यातनं सुई घालायची. जे मोतीकाम करतात त्यांना सोपं जातं, पण जे नवीन असतात त्यांची मला रिक्वेस्ट असते की काकू तुम्ही जरा नीट दाखवत जा, म्हणून मी हळूहळू दाखवते आहे. आता आपण एक राणी कलरचा मोती घ्यायचा आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे. परत फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, मी दोन्ही मोत्यातनं फिरवून घेतले. आता इकडे मी एक गाठ मारून घेते, परत एखाद दुसऱ्या मोत्यातनं जाते. एक गाठ मारली तरी चालते, पण सेफ्टीसाठी आपण दोन गाठी मारून घ्यायच्या आहेत.
हे पहा, हे माझं तीन पाकळ्यांचं फूल तयार झालंय. दोरा कट करून घेतलाय. हे पहा मैत्रिणींनो, कसे वाटले तुम्हाला हे तीन पाकळ्यांचे फूल? आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे बाउल कसं करायचं ते दाखवणार आहे. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.